गेवराई ब्रूकबॉण्ड येथे मुस्लिम कब्रस्तानासाठी जागेची मागणी, उपोषणाच्या पहिल्याच दिवशी प्रशासन हलले. बातमी छत्रपती संभाजीनगर येथून. गेवराई ब्रूकबॉण्ड येथील मुस्लिम समाजाने कब्रस्तानच्या जागेसाठी गेल्या कित्येक वर्षापासून पाठपुरावा करूनही प्रशासनाने पाठ फिरवली आहे. अखेर अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या नेतृत्वाखाली दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आणि पहिल्याच दिवशी या संघर्षाची दखल घेत प्रशासन हलले. कब्रस्तानाची मागणी उफाळून आली, हा आमचा हक्क आहे. गेवराई ब्रूकबॉण्ड परिसरातील मुस्लिम बांधवांना अंत्यसंस्कारासाठी कब्रस्तानची जागा कमी पडत असल्याने गायरान जमिनीतून वीस गुंठे क्षेत्र कब्रस्तानसाठी द्यावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत होती. परंतु वारंवार निवेदन देऊनही प्रशासनाकडून केवळ आश्वासनांची बोळवण सुरू होती. जिल्हाध्यक्ष शेख सलमान यांनी सांगितले की, प्रशासन वेळोवेळी निवेदन स्वीकारूनही आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. कब्रस्तान ही आमच्या समाजाची मूलभूत गरज आणि हक्काची बाब आहे. आम्हाला उपोषणाशिवाय दुसरा मार्गच राहिला नाही. प्रशासनाची तात्काळ दखल, पंधरा दिवसात अहवाल मागवला. उपोषण सुरू झाल्यानंतर लगेचच उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत गटविकास अधिकाऱ्यांना पत्राद्वारे स्पष्ट निर्देश दिले. पत्रात गायरान जमिनीतील वीस गुंठे जागेच्या प्रस्तावावर तात्काळ कार्यवाही करून पंधरा दिवसाच्या आत अहवाल सादर करा असे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे प्रशासनात खळबळ उडाली असून या मागणीस कायदेशीर मान्यता मिळवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. भव्य उपस्थितीत उपोषण, गावकऱ्यांचा प्रचंड पाठिंबा. सदर आमरण उपोषण अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी व जिल्हाध्यक्ष शेख सलमान यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शेख बदरुद्दीन, जिल्हा सचिव फेरोज खान, सय्यद अझरुद्दीन त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य शेख रऊफ, ज्ञानेश्वर माळी, संतोष राठोड, नितीन जाधव, तस्लीम पटेल, अस्लम पटेल, शेख मोहसिन, जावेद पटेल, अहमद शेख, शफीक शेख, जावेद पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. महिला भगिनींमध्ये सुमय्या शेख, शबाना शेख, शकीला पठाण, मालन शेख, फरजाना पठाण, इशरत शेख, ममलाबी शेख, मुमताजबी शेख, रझिया शेख यांच्यासह उपोषणस्थळी गेवराई ब्रूकबॉण्ड येथील अनेक पुरुष व महिलांनी उपस्थित राहून आपल्या हक्कासाठी एकजूट दाखवली. या उपोषणाच्या माध्यमातून केवळ कब्रस्तानसाठी जागा मिळवण्याचा नाही, तर अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचा निर्धारही दिसून आला. आता प्रशासनाची पुढील पावले काय असतील याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. KAYDA LIVE बातमीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी शेख सलमान, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.